बार्शीतील सफाई कर्मचाऱ्यांचे पगार न मिळाल्याने कामबंद आंदोलन. येत्या 2 ते 3 दिवसांत मकर संक्रांतीचा सण साजरा होणार असताना बार्शीतील सफाई कर्मचाऱ्यांनी पगाराच्या रखडलेल्या मागणीसाठी कामबंद आंदोलन सुरू केले आहे. मागील काही महिन्यांपासून पगार न मिळाल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी असून, जोपर्यंत आम्हाला पगार मिळत नाही तोपर्यंत काम बंद राहील, असा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. बार्शी नगरपालिकेत काम करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांना पगार वेळेवर न मिळाल्यामुळे त्यांच्या सणासुदीच्या तयारीवर परिणाम झाला आहे. या संदर्भात काही महिला सफाई कर्मचाऱ्यांनी नाराजी व्यक्त करताना सांगितले, "आमच्यावर कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्याची जबाबदारी आहे. सणासुदीच्या काळातही जर पगार मिळाला नाही तर आम्हाला मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते." या आंदोलनाबाबत संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना विचारले असता त्यांनी सांगितले, "आम्ही मॅनेजमेंटशी चर्चा करून पगाराचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. पगार कधी दिला जाईल याबाबत लवकरच माहिती दिली जाईल." मात्र अद्याप ठोस निर्णय घेतला गेला नसल्यामुळे कर्मचाऱ्यांचा रोष कायम आहे. सफाई कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामुळे बार्शी शहरातील कचरा उचलण्याचे काम पूर्णतः ठप्प झाले आहे. त्यामुळे शहरात अस्वच्छतेची समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. पगाराचा प्रश्न मार्गी लागेपर्यंत कर्मचाऱ्यांनी कोणतेही काम न करण्याचा निर्धार केला आहे. यामुळे शहरातील नागरिकांना कचऱ्याचा त्रास सहन करावा लागण्याची भीती व्यक्त होत आहे. सफाई कर्मचाऱ्यांचे आंदोलन व त्यांच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी प्रशासनाने तातडीने पावले उचलण्याची गरज आहे. मकर संक्रांतीसारख्या सणाच्या तोंडावर जर हा प्रश्न निकाली निघाला नाही तर परिस्थिती आणखी चिघळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बार्शीतील सफाई कर्मचाऱ्यांचे पगार रखडल्यामुळे निर्माण झालेली परिस्थिती लवकर मार्गी लागेल अशी अपेक्षा आहे. पगार मिळाल्यानंतरच कचरा व्यवस्थापन सुरळीत होईल हे निश्चित आहे. त्यामुळे नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी तातडीने उपाययोजना करून कर्मचाऱ्यांचा विश्वास जिंकणे आवश्यक आहे.
आज असंघटित कष्टकरी महासंघाच्या वतीने काम बंद आंदोलन केलेलं आहे. आम्ही बार्शी नगरपालिका मुख्याधिकारी साहेबांना 6 तारखेला जाऊन शिष्टमंडळ जाऊन भेटलेलो होतो की महिलांचा संक्रांतीचा दिवस आहे, तर संक्रांतीसाठी पगार पाहिजे, ह्यासाठी मुख्याधिकाऱ्यांना आम्ही सांगण्यात आले. तर मुख्याधिकारी म्हणले मला गावावरून आल्यानंतर मी तुमचं बिल काढून देतो. त्यांनी आमच्या भावना समजून त्यांनी बिल काढून दिलं आणि बिल काढून दिलं त्यांना 8 तारखेला बिल दिलं त्यांना काढून. त्यांनी 2 वाजता बिल दिल्यानंतर त्यांनी बँकेमध्ये टाकले आणि आम्हाला असं सांगण्यात आलं की तुमच्या पगारी 4-5 वाजता होतील. परत आम्ही त्यांना विचारलं 9 तारखेला, 10 तारखेला विचारलं तर त्यांनी आम्हाला टोलाटोली केली आणि परत आम्हाला सांगण्यात आलं की 11 तारखेला की आम्ही तुमच्या पगारी करणार नाही.
आम्हाला मेंटेनन्सचं पैसे दिलेले आहेत, तुमच्या पगारीचे पैसे दिलेले नाहीत. आम्ही मुख्य अधिकारी साहेबांना फोन लावून विचारलं की आमचे पगारी का केले नाहीत, तर मुख्य अधिकारी साहेब म्हणले माझा संबंध नाही, मी त्यांना बिलासाठी पैसे दिलेले आहेत तुमच्या पगारीसाठी, तर आता माझं काय ह्याच्यात ही नाही. तर ती शिस्त त्या कंपनीचे एम्प्लॉयर जे आहेत मॅनेजर ते असे सांगतात की आम्हाला पक्ष नगरपालिकेचे 9 कोटी आहेत, तर आम्हाला त्यांना पक्ष आमच्या 49 लाख रुपये आम्हाला पक्ष बिलासाठी दिलेत, म्हणजे आमचे मेंटेनन्स खर्च. आज तुमच्या पगारीचा आम्हाला पैसा दिलेला नाही, मग आम्ही करायचं काय? आमच्या महिलांनी करायचं काय? आमच्या ड्रायव्हर लोकांच्या महिलांनी करायचं काय? त्यांचे संक्रांती आहेत, त्यांना बी साजरा करायचा, आनंद घ्यायचा, उत्सव करायचा सगळ्याला अधिकार आहे. मग आम्ही एवढं म्हणतो की ज्या कंपनीच्या डायरेक्टर मॅनेजरनी आमच्या आज तात्कालिक पगार करावे. आम्ही जवळ पगारी करत नाही तोपर्यंत आम्ही संपावर राहणार, आम्ही काम बंद करणार. आणि मुख्य अधिकाऱ्याला आम्ही एवढं आवाहन करतो की मुख्य अधिकारी साहेब की तुम्ही कंपनीला लवकरच्या लवकर आदेश करावे की पगारी करावे.
येणाऱ्या 14 तारखेला मकर संक्रांतीचा सण आहे, त्यासाठी VDK कंपनीला नगरपालिकेनं स्वच्छतेचा ठेका दिलेला होता. त्या ठेक्यामध्ये काम करणारे आमचे असंघटित कष्टकरी महासंघाचे सर्व कर्मचारी कार्यरत आहेत. त्यांनाही संक्रांतीचा सण उत्साहात साजरा करता यावा यासाठी आम्ही 9 तारखेला मुख्याधिकारी साहेबांना भेटलो आणि त्यांचा पगार 10 तारखेला कसल्याही परिस्थितीत झाला पाहिजे असं त्यांना भेटून सांगितलं. त्यांनी तातडीनं चेक काढून दिला की कर्मचाऱ्यांच्या पगारी करा म्हणून, परंतु VDK कंपनीने अद्याप पगारी केलेल्या नाहीत. तर सर्व कर्मचाऱ्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही शहर स्वच्छता करतो, परंतु आम्हाला सण साजरा करता येत नाहीत. आम्ही शहराची स्वच्छताच करत बसतो आणि सर्व नागरिक सण साजरा करत असतात, तर आम्हालाही सण साजरा करता यावा यासाठी पैशाची गरज असते. आणि म्हणून सर्व कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं आहे की आता 10 तारीख उलटली तरी पगार केला नाही, तर जोपर्यंत पगार होत नाही, पगार टाकला जात नाही तोपर्यंत आम्ही कामावर जाणार नाही, असं म्हणून काम बंद आंदोलन केलेलं आहे.
आमच्या पगारी कराव्या संक्रांतीसाठी हीच VDK कंपनीला आमची मागणी आहे. पगारी केल्या की आम्ही काम चालू करू. सतत सतत आम्ही सण आला की असंच काम बंद करून ह्यांना मागणी करावी लागतं सारखंच. बिल देऊन सुद्धा ज्या लोकांनी का पगारी केलेल्या नाहीत आमच्या बांगड्या ही भरायला बायकांना लागत्या सणासुदीला. होय, आमचे पगार केले की आम्ही काम चालू करू.
हीच विनंती आहे आमची. दोन शब्द बोलून संपवतो.
आमच्या केल्या नाही त्याबद्दल काम बंद ठेवण्यात आलेलं आहे. संक्रांतीचा सण असा साजरा करायचा आहे आम्हाला आणि बायकांचा सण हा महत्त्वाचा असतो संक्रांतीचा, त्याबद्दल आम्ही काम बंद ठेवलेले आहे. आज पगारी केल्या पाहिजे आमच्या, तर काम चालू ठेवू आम्ही.
ओके.
चर्चा करून आज काय तो विषय मिटवून घेतो आम्ही.
तुम्हाला नगरपालिकेने बिल अदा केलंय का नाही?
नगरपालिकेने परवा बिल अदा केलेलं आहे, पण नगरपालिकेने आमची थकबाकी बी मोठ्या प्रमाणात आहे.
नाही, तुमचे नगरपालिका थकबाकी पण कर्मचाऱ्यांना तुम्ही विटीस का धरता?
कर्मचाऱ्यांना साहेब ऑफिसमध्ये नसल्यामुळं आज आले की काय असेल तो विषय होऊन जाईल.
हां.
आज असेल विषय पेमेंटसाठी चर्चा करतो मॅनेजमेंटशी आज.
सीओने तुम्हाला पैसे कशासाठी दिलेले आहेत?
मॅनेजमेंटशी चर्चा करून कळवतो आपल्याला.
आपलं नाव काय साहेब?
निकम.